हेदवीच्या मंदिरामध्ये आपलं स्वागत आहे. श्री गणपती यांचं मंदिर प्रसिद्ध हेदवी. हेदवी नाव उच्चारताना कधीकधी मला असं वाटतं की हे देवी, इथे या kokan परिसरामध्ये देवीचं वास्तव्य पण सगळीकडे आहे, म्हणून का काय हे देवी म्हणून हेदवी इथला हा गणपती. या इथे समोर पार्किंग आहे, खालना रस्त्याने आपण आलो, पार्किंग फ्री आहे. आणि हा इथे जिना पण आहे, जाताना तुम्हाला दाखवतो. रस्त्यावरनं एक जेमतेम दोन मिनिटाचं अंतरवरती एक लेफ्ट टर्न घेतला की वरती येऊन आपण इथे या हेदवीच्या मंदिरामध्ये पोचतो. तुळशी वृंदावन आपलं स्वागत करतं आणि हे सुंदरसं टुमदार असं मंदिर. नूतनीकरण चालू आहे, चांगल्या ग्रॅनाईटसारख्या टाईल्स लावल्या तिथे. आणि हे मंदिर श्री केळकर स्वामींच्या पादुका आहेत. आतमध्ये शूटिंग, व्हिडिओ, फोटो अलाउड नाही आहे. बाहेरनं जेवढं येईल तेवढं आपण करू. हेदवीच्या मंदिरातनं खाली उतरलो, पायऱ्यांवरनं जरी आलात किंवा बाय रोड जरी कारनी आलात तरी लगेचच चालत आलात एक पाच मिनिटाच्या अंतरावरती आणि कारनी आलात तर अर्ध्या मिनिटाच्या अंतरावरती. स्वाद उपहारगृह म्हणून आहे माझ्या मागच्या बाजूला जोगळेकर यांचे. जेवण मिळतं एकशे वीस रुपये, दोन पोळ्या, दोन भाजी, आमटी, पोळी, भात आणि लोणचं, कोशिंबीर, पापड. वेळणेश्वरचं दर्शन झालं, त्याच्यानंतर बामणगड झालं, हेदवी झालं, इथे जेवण झालं आपलं हेदवीच्या पायथ्याला स्वाद उपहारगृह यांचं, जोगळेकर यांचं. आता इथनं आपला मुक्काम गणपतीपुळे फेरीतनं जाणार आहे. इथनं दहा किलोमीटर अंतर आहे तवसाळचं. आता तवसाळपर्यंतचा रस्ता बघू, तिथनं फेरी बोटीचा अख्खा प्रवास बघू आणि मग आपण जाऊ जयगडला. जयगडला ऊन जास्त आहे, त्याच्यामुळे एखाद वेळेला जयगडला जाणार नाही आणि तिथनं आपण डायरेक्ट गुहागर, गुहागर नाही, तिथनं डायरेक्ट पुढे गणपतीपुळे. चला.
तवसाळ फेरी बोटीचा हा परिसर सगळा. इथनं या साईडला बोट जाते. या इथे आपण बोटीमध्ये गाड्या टाकतो, आपण बसतो आणि इकडनं गाडी पुढे जाते. या साईडने आपण आलो वेळणेश्वर, हेदवी आणि अबलोली, मार्ग तामाणे सगळं या साईडला इकडे. आणि या दोन आपल्या गाड्या. हे इकडे टाईम टेबल आहे तवसाळ बोटीचं, हे टाईम टेबल पण तुम्हाला दाखवतो. आणि चार्जेस पण लिहिले त्यांनी, काय किती चार्जेस आहेत ते. रिकामा ट्रॅक्टर तिकीट जर काय आहे ते, रिक्षा टाटाची गाडी असेल तर किती वगैरे, हे सगळं इथे चार्जेस आहेत. आणि हे टायमिंग आहे, इथे आपल्याला तिकीट मिळतं, हे तिकीट घ्यायचं इथे. त्याच्यानंतर व्हीलचेअर ॲक्सेस पण इथे आहे हवा असेल तर. आणि हे इकडनं खाली जे जेटीचा ह्यांचा जो प्लॅटफॉर्म आहे तो प्लॅटफॉर्म इकडे असा वर खाली करतात आणि आपली गाडी आतमध्ये. ती समोर आत्ताच गेली यांची फेरी, खूप लांबवर गेली, दाखवतो बघा. ही लांबवर इकडे गेली एकदम दिसते त्या झाडाच्या थोडंसं बाजूला. आणि ही इथे खाली जेटी इथे वरपर्यंत येते आणि साधारण त्या मध्यभागी इथे त्या जेटीचा पत्रा येतो आणि मग आपण गाडी आतमध्ये चढवतो आपली. अशी ही तवसाळची जेटी जिथनं आपण जयगडपर्यंत जातो आणि जयगडवरनं मग आपण गणपतीपुळ्याला जातो. या साईडला इकडनं अशी जाते आणि इकडनं अशी या साईडनी इकडे त्या साईडला अशी जेटी जाते. हा परिसर असा आहे की त्याच्यामुळे आता ऊन पण इथे जास्त लागत नाही. आता पूर्ण फेरीबोटीचा प्रवास आपण आपल्या कॅमेरामध्ये कॅप्चर करू आणि तुम्ही पूर्ण प्रवास बघा. आत्ताच गेली म्हणजे एक अर्ध्या तासामध्ये जाऊन परत येईल. आणि मग एकच आहे बोट, ती जाते आणि तीच परत येते. तर भेटू आपण एक अर्ध्या एक तासाने. इथे कुठल्या कुठल्या फेरीबोट चालतात बघा. दाभोळपासनं धोपावे, दाभोळखाडी, जयगड ते तवसाळ, वेशवी, बाग मांडले फेरीबोट सेवा, बाणकोट, दिघी, आगरदांडा, आंबेत, म्हाप्रळ, फराळे, परचुरी, अरविंद, ही जी मागची जी दिसते खाडी, या याचं नाव काय खाडीचं? कारण मोठीच्या मोठी खाडी जयगड खाडी का?
जयगड खाडी. हो, जयगड खाडी खूप मोठी आहे.
आणि क- या खाडीमध्ये बाकीच्या सगळ्या खाड्या का नद्या येऊन मिळतात असं सांगितलं ना तुम्ही?
हा, जे वरून आपल्या ज्या सात गावाच्या नद्या असतात, पंधरा गावाच्या, त्या येऊन या खाडीला मिळतात.
हां, सगळ्या सगळ्या या खाडीमध्ये मिळतात.
हा.
आणि मगाशी तुम्ही उल्लेख केला बोलता बोलता, मुंबईवरनं जर का आपण इकडे आलो अलिबाग किंवा इथे यायचं असेल तरी सगळा आपण अख्खाच्या अख्खा प्रवास आपला जेटीने करू शकतो.
हो, तुम्ही नुसतं हा जेटीने कोस्टल रोडनी करू शकता आणि या आपल्या याला काय बोलतो, हा जेटीनं जेटीनं तुम्ही अलिबागपासून अगदी जयगडपर्यंत हा प्रवास तुम्ही या बोटीनं करू शकता.
तो कसा काय? हम्म, हम्म. जेटीची जेटीने जयगडपर्यंत येऊ शकतो.
म्हणजे आपलं जे बाहेर रोडला इंधन खर्च वाचतो, प्लस आपली मेहनत तास वाचतात आणि स्वस्तामध्ये पण आहे.
हां. हम्म, हम्म. पण अ- अलिबागवरनं इकडे यायचं असेल तर कुठली पकडायची? आगरदांडावाली का?
हा, आगरदांडा तुम्हाला नंतर वेचवी, जंगल जेटी असं.
आगरदांडावाली. हम्म. आणि क- आपण समजा इथे आलो आणि समजा या इथे कोणीच नसेल प्रवासी वगैरे, तर मग स्पेशल जेटी वगैरे मिळते का?
हां, मग ते आपण प हां, स्पेशल जेटी करायची.
स्पेशल सांगितलं तर ते बोलवतात ते.
हां, मग ते बोलवतात.
आणि त्याचे जे काय चार्जेस त्याप्रमाणे चार साधारणतः हजार रुपयापर्यंत, हजार पंधराशेपर्यंत पडतात.
जसं डिस्टन्स असेल त्याचे चार्जेस असतात हजार पंधराशे, त्याच्यावर नाही. हां,
हो नाही, ठीक आहे, ठीक आहे, thank you.
Welcome.
आपण ज्या फेरी बोटीचं तिकीट काढलं आहे, ही बघा ईश्वरी नावाची बोट आली आहे आणि ह्याच्यामध्ये भरपूर एक साधारणतः दहा पंधरा कार्स तरी अगदी आरामात मावत असतील. आता थोडीशी पुढे गेली आणि फिरून तिकडनं आता या इथे या जेटीला, या धक्क्याला ही बोट लागेल. आणि मग एक एक करत ही जी मागची जी वाहनं आहेत, ज्याच्यामध्ये आपलं पण वाहन आहे, ही मागच्या सगळ्या गाड्या एक एक करत आतमध्ये जातील. पहिल्या आतमधल्या गाड्या उतरतील आणि मग त्याच्यानंतर एक एक करून गा गाड्या इथनं बाहेरनं आतमध्ये जातील. चला, लोडिंग अनलोडिंग आपण बघूया शांतपणे. कारला जसा टर्न मारायला आपण लांब लचक वळसा घेऊन जातो, तसं यांना पण वळसा मारायला लागलाय बघा. लांब लचक तिकडे फिरली आणि तिकडनं आली. याच्यामध्ये हा पाण्याचा जो करंट असतो, हा पाण्याचा करंट या बोटीचे जे कॅप्टन असतात त्यांना पण बरोबर माहिती असतो आणि त्याप्रमाणे या बोटींचं त्यांना मॅन्युअरिंग आणि ही बोट चालवायला लागते की करंट कुठल्या बाजूला आहे, कुठनं पाण्याचा प्रवाह आहे, वाऱ्याची दिशा कशी आहे, त्याप्रमाणे हे सगळं हलवत हलवत त्यांना इकडे आणावं लागतं. हे बघा, ही बोट लागली अशी. ते एक एक जण खाली यायला लागले बघा सगळे. आता एक एक करत आपल्या गाड्या पण आतमध्ये जातील.
चला जायचं फेरी बोटीतनं तवसाळवरनं आता गणपतीपुळ्याला. चला तुम्हाला पण माझ्याबरोबर घेऊन जातो. ही बुटकी गाडी आहे, एका वेळेला जाते का लागते खाली ते बघूया. तिरकी तिरकी गेली गेली व्यवस्थित, लागली नाही. आपण जाऊया चला. फेरी बोटीमध्ये दोन डेक आहेत, एक खाली एक वरती. वरती अतिशय गार हवा येते. तिथे सगळ्यांसाठी लाईफ जॅकेट ठेवलेत आणि हे बेंचेस आहेत आणि एक या इथे बसायला जागा. सगळं लोडिंग झालेलं आहे आणि आपण निघायला आता तयार आहोत. त्यांनी ते जे पत्र्याचं होतं ते थोडी वरती केलेलं आहे. माझा आवाज किती पोचतो माहिती नाही, कारण इंजिनाचा आवाज पण भरपूर आहे. आणि या इथं यांनी इंजिन चालू केलेलं आहे. समीर वाळकर म्हणून आहेत, त्यांची परमिशन घेतली आपण की तुम्ही चालवत असताना शूटिंग केलं तर चालेल का, त्यांनी हो म्हणून सांगितलं आहे. आणि आता जसं जसं पुढे जाऊ तसं तसं काय काय आहे इथले इन्स्ट्रुमेंट कसे चालवतात, कसं नॅव्हिगेट करतात ते आपण त्यांना विचारूया. या इथनं आपण निघालो आणि गाडी <laughs> गाडीने चुकून म्हणलं बोटीने लेफ्ट टर्न घेतला आणि लेफ्ट टर्न घेऊन आता आपण गणपतीपुळ्याच्या दिशेला जायला आपली सुरुवात. हे आता रिव्हर्स मोडमध्ये आहे आणि आता रिव्हर्स मोड चेंज करून तिकडे त्यांचं व्हील आहे त्या साईडला, हे स्टेअरिंग आहे त्यांचं. या स्टेअरिंगनी गाडीची दिशा आपण कारची जशी बदलतो तशी या स्टेअरिंगनी हे या बोटीची दिशा बदलतायत आणि त्याप्रमाणे आता दिशा बदलली आणि आता सरळ पुढे जायला लागले. समीर साहेब, हे जे व्हील आहेत दोन्ही, हे तुम्ही सांगितले स्पीडचे आहेत.
हे रिमोट आहे, हे रिमोट आहे, हे व्हील आहे.
हे हे व्हील आहे, पण हे ह्याचं ह्यानी काय होतं, स्पीड ऑपरेट होतो म्हणजे पुढे मागे पा पाठी पुढे जायचं.
आणि ऑपरेट होते, कंट्रोल पाठी पुढे घ्यायचा कसं
आणि ह्याच्याप्रमाणे आपण डायरेक्शन चेंज करणार सगळं. मग आता ह्याच्यामध्ये विंड पोझिशन किंवा पाण्याचा करंट असतो तो तुम्हाला कसा कळतो आणि तो तुम्ही कसा ॲडजस्ट करता?
पाण्याचा करंट असतो तर आपल्याला माहिती पडतो कसं आहे काय आणि त्याच्या हिशोबाने ॲक्शन करायचं.
लगेच तुम्हाला एक्सपिरियन्सनी आता माहिती पडतं, मग त्याप्रमाणे तुम्ही इकडे स्पीड कमी जास्त करता. तसा
वारा कुठला आहे, पाणी कुठलं आहे ते बघून
वारं कुठल्या, पाणी कुठल्या, त्याप्रमाणे. आता बोट जेव्हा लावली त्यावेळेला तुम्ही पूर्ण असे तिरके तिकडे गेले आणि मग लावली,
पाण्याचा करंट होता, पाण्याचा करंट होता त्याच्यामध्ये जरा पुढे जाऊन
पा- पाण्याच्या करंटमुळे तुम्ही तिकडे गेले आणि मग बोट हलली आपोआप का तुम्ही हलवली
आणि आपण आपोआप म्हणजे पाण्याचा करंट असतो तर पुढे जरा पुढे जाऊन पाण्याचा करंट त्या हिशोबाने यायचं.
त्याच्यामुळे ती हलली, मागे आला. समीरजींचा आवाज थोडा कमी असेल कारण इकडे इंजिनचा आवाज एवढा आहे त्याच्यामुळे आवाज थोडा कमी आला असेल, पण त्यांनी जे सांगितलं ते मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत होतो. हे व्हील आहे इथलं, या व्हीलप्रमाणे त्यांचे डायरेक्शन चेंज होते आणि हे स्पीड कंट्रोल करायचं, पुढे जायचं, रिव्हर्स जायचं, त्याचे हे दोन नॉब आहेत. याचं इंजिन किती हॉर्स पॉवरचं असतं? पॉवर दोनशे दहा हॉर्स पॉवर, दोनशे दहा.
दोनशे दहा दोनशे दहाचे दोन आहेत.
आणि टॉप स्पीड किती पडतो याचा? का एवढा नाही पडत?
ते आपल्या हिशोबाने ठेवायला लागते, पंधराशे आर पी एम, सोळाशे आर पी एम, त्याच्यावर तो ऑपरेट होतो.
पण सोळाशे आर पी एम. अच्छा, तेव्हा रात्रभर चालू असते ना, मग अंधारामध्ये जायला काही प्रॉब्लेम नाही?
सकाळी सकाळी पावणे सात ते रात्री पावणे दहा.
पावणे दहा.
असं काय जायला प्रॉब्लेम नाही.
हम्म.
कंपास आहे, कंपासवर जायचं.
अच्छा, हा कंपास पण आहे, जी पी एस कंपास दोन्ही आहे.
जी पी एस आहे, कंपास आहे.
त्या इथे समोर त्यांचा कंपास आहे आणि जी पी एस नॅव्हिगेशन पण. मग याचा कंट्रोल अजून पण कोणाकडे असतो, कोणाला तिथे समजतं की आता या ह्याच्यामध्ये खाडीमध्ये किती बोटी आहेत किंवा असं काही,
हे लागलेलं आहे ना, त्यावर माहिती पडते.
त्या- त्याच्यावर आपल्याला समजतं सगळं
ज्यांच्या ज्यांच्याजवळ आहे त्यांच्या नावाबिवावर सर्व आहे.
सगळं त्याच्यामध्ये येतं. Thank you very much. आमच्या चॅनलकडनं तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तिथपासून आपण आलो. म्हणजे गाणं आहे बघा, क- झुकू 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 आगीना गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी. तसं इकडे या पाण्याच्या रेषा काढत आपली बोट गणपतीपुळ्याच्या दिशेने चालली आहे. त्या तिकडनं आपण आलो आणि धुरांच्या रेषांच्या ऐवजी त्या पाण्याच्या रेषा काढत, पाणी मागे मागे ढकलत, पाण्याचा पाण्याच्या लाटा मागे ढकलत, आपल्या बोटीच्या पाऊल खुणा ठेवत बोट आपली पुढे पुढे चालली आहे.
समोरच्या बाजूला जी जेटी दिसते तिथे आपण जाणार, ती जयगडची जेटी. या इथे, सॉरी चुकून दुसरं दाखवलं, या इथे जी दिसते ती जयगडची जेटी. थोडं अजून झूम करतो, लांब आहे अजून, साधारणतः तीन ते चार मिनटं आपल्याला लागतील तिथे आपण पोहोचणार. या इथे पाण्याची खोली किती असेल अंदाजे? वीस मीटर खोली.
हे जिल्हा रत्नागिरी आला, हे तालुका गुहागर आला, हे तालुका रत्नागिरी आहे, जिल्हा पण रत्नागिरी आहे.
हाच हा हा रत्नागिरी जिल्हा, तालुका रत्नागिरी.
हा, हे एकदम ओपनच आहे, हे ओपन आहे.
आणि इथे हा हा ओपनची,
हे किनारा वेगळा, ते किनारा वेगळा.
हा वेगळा. आणि इथे मी आता विचारलं समीरजींना तिथे पाण्याची खोली किती असेल, साधारणतः वीस मीटर कमीत कमी, त्याच्यापेक्षा जास्त एवढी खोली आहे. आणि ही आपली एवढी मोठी बोट जायला साधारणतः कमीत कमी किती खोली लागते?
आतमध्ये चार मीटर पाणी पाहिजे.
चार मीटर पाण्यामध्ये जाते व्यवस्थित,
पूर्वी जी बोट चालायची ना ती तिथे लागायची जयगड.
ते तिकडे लागायचं.
मस्त समीरजी, खूप खूप thank you. भेटू परत. चला, आपला जेटीचा प्रवास झाला. प्रवास कसा वाटला हे मला <laughs> कॉमेंट करून अगदी अवश्य सांगा. बोटीतनं बाहेर पडू आणि हा आपला जेटी प्रवासाचा व्हिडिओ इथे संपूया. आपण कुठेही जरी फिरायला गेलो तरी आपल्या एक दोन ते तीन आपल्या प्रायोरिटीज असतात. एक तर राहायचं कुठे आणि दुसरं म्हणजे खायचं कुठे आणि तिसरी म्हणजे फिरायचं कुठे आणि काय.
मी अविनाश शहा, कराडहून आलो आहे. आम्ही गुहागरला ह्याच्यापूर्वी पण येऊन गेलो होतो, परंतु ह्या प्रॉपर्टीचा आम्हाला काय आयडिया नव्हती.